शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते, शेतमाल निर्यातबंदी करून दिला जातोय शेतकऱ्यांचा बळी, स्वाभिमानचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांची टीका. पुढली मोठी बातमी निघते आगरमधून, अवकाळीची मंजूर मदत मिळेना, शेतकऱ्यांना होतोय मनस्ताप. पुढली मोठी बातमी निघते वर्ध्यामधून, विहिरीचे अनुदान देण्यासाठी हरामखोर ग्रामसेविकेने मागितली लाच, 2000ची लाच स्वीकारताना अटक. पुढली मोठी बातमी निघते हिंगोलीमधून, तूर 500नी घसरली, सोयाबीन ही पुढे सरकना, शेतकऱ्यांची चिंता वाढली. पुढली मोठी बातमी निघते पैठणमधून, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले, मोसंबीचे दर घसरले, कमी दरामुळे शेतकऱ्यांवर आले संकट. पुढली मोठी बातमी आता बुलढाण्यामधून, रेशन दुकानातून चहा, कॉफी आणि साबण केव्हा मिळणार साहेब, नागरिकांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते खर्ड्यामधून, पडीक जमीन आणि प्लॉटिंगवाल्यांना भरपाई आणि शेतकरी वाऱ्यावर, खरे नुकसानग्रस्त मदतीपासून वंचित, शेतकऱ्यांचा आरोप. पुढली मोठी बातमी निघते धारूरमधून, पीक विम्यासाठी शेकपचा 1.5 तास रास्ता रोको. पुढली मोठी बातमी निघते नांदेडमधून, अखेर शेतकऱ्यांवरती पांडुरंगाची कृपा, सोयाबीनचे 25% पीक विमा होतोय जमा, खाते चेक केले का? अखेर अग्रिमची प्रतीक्षा संपली, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.